आणि शेंद्रे. ज्या गटातनं उदयनराजेंना लीड जास्त मिळेल त्या गटाला खासदार फंड जास्त प्रमाणात मिळणार, त्या अशी स्पर्धा या निमित्तानं आपण लावूया असं मला वाटतं. परत एकदा आपल्याला विनंती करतो की सात तारखेला मतदान आहे, एकोणतीस तारखेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधानांची सभा, नरेंद्र मोदींची सभा कराडला आहे, त्याचं नियोजन आपल्याला सांगितलं जाईल. सगळ्यांनी मोठ्या संख्येनं पंतप्रधानांना बघायला, ऐकायला कराडला यायचंय, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपलं जे काही नियोजन ठरेल ते आपल्यापर्यंत सांगितलं जाईल, कसं यायचं कसं जायचं ते. पण झाडून सगळ्यांनी पंतप्रधानांना बघायला आणि ऐकायला यायचंय, कारण पंतप्रधानांचे विचार, नरेंद्र मोदींचे विचार थेट आपल्याला आपल्या देशाच्यासाठी काय आहेत, आपल्यासाठी काय आहेत, हे आपल्याला कराडमध्ये थेट आपल्याला ऐकायला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून माझी विनंती आहे की एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता तीन ना दुपारी एक वाजता कराडला ही सभा आहे सैदापूरच्या ग्राउंडवर. त्यामुळे सगळ्यांनी झाडून गावामध्ये म्हणजे महिला वगैरे सगळ्यांनी तिथं पंतप्रधानांना ऐकायला यायचंय, त्यामुळे सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. बाकी मतदान हे आपलं जे आहे ते कमळाशिवाय कुठेही गेलं नाही पाहिजे याची खबरदारी घ्या एवढी विनंती करतो. कुठलीही शंका, कोण काय सांगतंय याच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्याला महायुती आणि आपले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे माननीय उदयनराजे यांच्याबरोबरच उभा राहून त्यांच्याबरोबरच या निवडणुकीमध्ये काम करायचं एवढंच लक्षात ठेवा. आणि आपलं भरघोस मतदान उदयनराजेंना कमळाच्या समोरचं बटन दाबून देऊन त्यांना विजयी करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आज या परळी भागाच्या बैठकीकरता आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले या मत सातारा जावळी मतदारसंघाचे लाडके आणि अत्यंत कार्यक्षम असे आमदार शिवेंद्रराजे, माझे मित्र सुनील तात्या काटकर, या ठिकाणी वेळाचं माझ्या अगोदर शिवेंद्रराजेंनी विस्तृतपणे संपूर्ण मांडणी केलेली आहे, त्यामुळे मी काय फारसं बोलणार नाही, कारण की वेळ बराच झाला आणि पुढं.